नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहेत. भाजपच्या एका बड्या नेत्याने एकनाथ शिंदेंची लायकी काढत शिंदेंना डिवचलं आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुती सरकारमध्ये नाराज असल्याचं बोललं जात आहे. निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखाली लढवली गेली, त्यात विजयही मिळवला, पण मुख्यमंत्रीपदाची माळ शिंदेऐवजी देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात पडली. तेव्हापासून शिंदे हे नाराज असल्याचं बोललं जात आहे. शिवाय निधी वाटपावरून ही शिंदेंच्या मंत्र्यांची नाराजी लपून राहिलेली नाही. त्यामुळे शिंदे जरी महायुतीत असले तरी समाधानी नाहीत अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यात आता शिंदेंना थेट भाजपच्या एका बड्या नेत्यांनी आणि विद्यमान मंत्र्यांनी डिवचले आहे. एकनाथ शिंदे लॉटरी लागल्याने मुख्यमंत्री झाले असा टोला या भाजप मंत्र्यांनी लगावला आहे. परंतु कमावलेले टिकवता आलं पाहिजे असा सल्ला देखील द्यायला हा नेता विसरला नाही. या भाजप मंत्र्याचं नाव गणेश नाईक आहेत. एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यातून विस्तव ही जात नाही आणि नाईक म्हणतात प्रत्येकाला लॉटरी लागत नाही, परंतु एकनाथ शिंदे यांना लॉटरी लागली, ते मुख्यमंत्री झाले. पालघरचे पालकमंत्रीपदी गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदे यांना आरसा दाखवण्याचं एक प्रकारे काम केलं आहे. त्यामुळे गणेश नाईक यांच्या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. नाईक यांनी आता केलेलं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाच्या मनाला लागणार आहे. त्यामुळे शिंदे सेनेच्याकडून आता काय प्रतिक्रिया येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.